महाराष्ट्राच्या राजकारणात एक प्रचंड स्फोट झालाय, ज्याची कुणी कल्पनाही केली नव्हती. तोच खेळ आत्ताच सुरू झालाय. शिंदे गटाला बसलाय आत्तापर्यंतचा सर्वात मोठा धक्का. सामूहिक राजीनामे, फुटीची सुरुवात आणि भाजपची आखणी या तिघांनी मिळून उभ्या महाराष्ट्रात एक नवीन वादळ आणलंय. ज्यांनी महायुती उभारली, ज्यांनी सत्ता टिकवण्यासाठी जोखीम घेतली, त्याच शिंदे गटाला आज स्वतःच्याच घरात डावललं जात आहे, साईड केलं जात आहे आणि काही ठिकाणी तर पायाखालची जमीनच सरकत असल्याचं स्पष्ट दिसू लागलंय. करमाळ्यात 55 पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे, 20,000 सभासदांची बाहेर पडण्याची तयारी, राज्यात अनेक ठिकाणी उघड फूट, हे सगळं काही साधं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात बदलाची वेळ आली आहे का? शिंदे गटाला पुन्हा स्वबळावर जाण्याची गरज आहे का, की हा सगळा फक्त महायुतीतील मोठ्या गेमचा भाग आहे? आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला संपूर्ण चित्र एका वेगळ्याच नजरेतून दिसेल, कारण आज आपण उलगडणार आहोत शिंदे गटावरील सर्वात मोठा राजकीय झटका. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकालाची चिन्ह दिसायला लागली आहेत. शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, तेही सामूहिक राजीनाम्यांमुळे आता उघडपणे फुटीला सुरुवात झाल्याचं चित्र आहे. नगरपरिषद, पंचायत समिती आणि झेडपीच्या निवडणुका जाहीर होताच राज्यातील राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. एकीकडे भाजपची आखणी, अजित पवार गटाचं स्थानिक समीकरण, तर दुसरीकडे शिंदे गटाचं मर्यादित होत चाललेलं अस्तित्व. हे सगळं एकत्रितपणे शिंदे यांच्या राजकीय पकडीसाठी मोठं आव्हान बनत चाललंय. पहिला मोठा धक्का, करमाळ्यातील सामूहिक राजीनामे. शिवसेना शिंदे गटने करमाळ्यात माजी आमदार जयवंतराव जगताप यांची नगरपरिषद निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली. पण ही नियुक्ती होताच दिग्विजय बागलगट संतप्त झाला. एकाच वेळी 55 शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले. याहून मोठं म्हणजे या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले 20,000 सभासदही पक्षातून बाहेर पडण्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व सभासद आपले राजीनामे पोस्टाने पक्षश्रेष्ठींना पाठवणार आहेत. करमाळा शहरात शिंदे गटाची आत्तापर्यंतची ताकद मोठी होती, पण या सामूहिक राजीनाम्यामुळे थेट निवडणुकीच्याच आधी पक्षाची कणा मोडल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. बागल गटाची नाराजी नेमकी का? दिग्विजय बागल यांनी यापूर्वी करमाळा विधानसभा निवडणूक शिंदे गटाकडून लढवली होती. त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने सक्रिय होते. पण आता जयवंतराव जगताप यांची प्रभारी म्हणून नियुक्ती, बागल गटाला साईडलाईन केल्याची भावना, आगामी निवडणुकीत डावललं जात असल्याचा राग, या नाराजीतूनच इतकं मोठं सामूहिक राजीनाम्याचं नाटक घडलंय. फक्त करमाळा नाही, राज्यात अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती. महाराष्ट्रातील अनेक तालुक्यांमध्ये हीच समस्या दिसतीये. अनेक ठिकाणी बीजेपी आणि अजित पवार गट स्थानिक समीकरण बघून सगळे निर्णय घेत आहेत, पण शिंदे गटाला मात्र मागे ढकललं जात आहे. जणू काय शिंदे गट हा महायुतीचा घटकच नाहीये असं चित्र मुद्दाम रंगवलं जात आहे, अशी चर्चा कार्यकर्त्यांत आहे. फडणवीसांचा आदेश, स्थानिक निर्णय तुम्ही घ्या. भाजपा हायकमांडनी आणि फडणवीसांनी स्थानिक कार्यकर्त्यांना स्पष्ट सांगितलं, जिथे जे योग्य वाटेल, जिथे जिच्याशी युती करणं सोयीचं वाटेल तिथे निर्णय घ्या.
या आदेशानंतर भाजपचे स्थानिक नेते आता मोकळेपणाने निर्णय घेत आहेत आणि त्या निर्णयांमध्ये शिंदे गटाला साईड करण्याची उदाहरणं वाढतायत. काही ठिकाणी बीजेपीला अजित पवार गट चालतो, काही ठिकाणी अजित पवारांना बीजेपी चालते, पण शिंदे गटाला मात्र कुठेही प्राधान्य मिळालेलं दिसत नाही. शिंदे गटातील अंतर्गत फूट, दोन गट सक्रिय. शिंदे गटातच दोन वेगळे गट असल्याच्या चर्चाही जोमात आहेत. त्यापैकी एक गट तर उघडपणे शिंदेंना संपवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रभर निवडणूक वारे वाहू लागली आहेत, पण शिंदे यांची तालुकानिहाय, जिल्हानिहाय बैठका दिसत नाहीयेत, कारण त्यांना ठाणे, मुंबईतच अडवून ठेवलं गेल्याचं चित्र निर्माण होत आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी सुद्धा ठाण्यातील समीकरण बदलण्यासाठी विशेष फिल्डिंग लावलेली असल्याची चर्चा आहे. आता लोकांचा मोठा प्रश्न, शिंदे गटानं काय करावं? निवडणूक जवळ आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीनं लागल्यात. पण जर बीजेपी अनेक ठिकाणी शिंदे गटाला सोबत घेत नाही, अजित पवार गटही दूर राहतो, शिंदे गटाला वारंवार साईड केलं जात आहे, कार्यकर्ते नाराज होत आहेत, अंतर्गत फूट बाहेर येते, तर मग एकनाथ शिंदे यांनी काय करायला हवं? मोठा प्रश्न. शिंदे गटाने बीजेपीला चिकटून राहावं की स्वबळावर लढाईचं आवाहन करावं? हा मुद्दा आता प्रत्येक कार्यकर्त्याच्या, प्रत्येक मतदाराच्या चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय. राजकारणात परिस्थिती क्षणोक्षणी बदलते, पण आज महाराष्ट्रात लोक एकच विचारतायत, शिंदे गटाला सतत साईडलाईन केला जात असेल तर त्यांनी महायुतीत राहायचं का, की लोकांशी थेट संपर्क करत स्वबळावर लढायची तयारी करावी? तुम्हाला काय वाटतं? या संपूर्ण घडामोडींवर तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच माहितीपूर्ण आणि अपडेटेड व्हिडिओसाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.